अंधश्रद्धेने माणसाचे जीवन उद्ध्वस्त होते तर श्रद्धेने आनंदाचे फळे मिळतात, असे प्रतिपादन देवगड देवस्थानचे महंत भास्करगिरीजी महाराज यांनी नेवासा तालुक्यातील भेंडा येथे केले. नेवासा तालुक्यातील भेंडा येथील दक्षिणमुखी हनुमान मंदिरात आयोजित प्रवचन व महाआरती प्रसंगी महंत भास्करगिरीजी महाराज बोलत होते. माजी आमदार पांडुरंग अभंग, आमदार बाळासाहेब मुरकुटे, ज्ञानेश्वरचे संचालक काशीनाथ नवले, अशोकराव मिसाळ, नागेबाबा पतसंस्थेचे अध्यक्ष कडूभाऊ काळे, तुकाराम मिसाळ, जिल्हा नियोजन समिती सदस्य दत्तात्रय काळे, पंचायत समिती सदस्य अजित मुरकुटे, बाजार समितीचे संचालक डॉक्टर शिवाजी शिंदे, अशोक वायकर, बाळू महाराज कानडे, तहसीलदार राजेंद्र नजन आदी यावेळी उपस्थित होते. महंत भास्करगिरीजी महाराज पुढे म्हणाले, श्री संत नागेबाबा मंदिर व दक्षिणमुखी हनुमान मंदिर परिसराचा झालेला आणि होत असलेला विकास हे श्रद्धेने व निरहेतुक भावनेने केलेल्या कामाचे फळ आहे. जात, धर्म, पंथ हे समाजाच्या विकासातील अडसर न बनता समाजाच्या सुव्यवस्थेसाठी आणि भगवंतापर्यंत पोहोचविण्यासाठीचा प्रवास ठरला पाहिजे.
जे झालेलं आहे हे बजरंग बलीने आपल्याकडून करून घेतलं. आज या कार्यक्रमाकरता इथे येऊन बजरंग बलीचं दर्शन, संतश्रेष्ठ नागेबाबांचं दर्शन आणि नेते मंडळीच्या भेटी आलेलं आहे. हे श्रद्धेला फळ आलेलं आहे. अश्रद्धेने माणसाचं जीवन उद्ध्वस्त होत आणि श्रद्धेने त्याला अशी आनंदाची फळं येत असतात. आनंदाची फळे सेवादान, सेवेला आनंदाची फळे प्राप्त झाले की मग सर्वांनाच त्याचा आनंद वाटत असतो. सभामंडप मंदिर असेल, सभामंडप असेल, गर्भगृह असेल, बाकीच्या परिसराचा विकास हा आपल्या सर्वांच्याच थोड्या थोड्या मदतीने हा झालेला आहे आणि सर्वांची मदत एकत्र करून हे सगळं धार्मिक वैभव आपल्याला पाहायला मिळतं.
मनात कमीपणा न ठेवता विशाल वृत्ती ठेवावी. महाभारत हा प्रत्येकाला आपापल्या कर्तव्याची शिकवणूक देणारा ग्रंथ आहे. आरती, प्रार्थना हे भगवंताशी थेट संपर्क साधण्याचे साधन आहे. धर्मकार्यात सदाचाराची पवनचक्की फिरत राहून निर्माण होणारी ऊर्जा राष्ट्रकार्य हितकामी येईल. राष्ट्रकार्य हे केवळ बंदुकीच्या गोळीवर, नेत्यांच्या ताकदीने किंवा पैशाने होणार नाही, तर त्याला जोपर्यंत आध्यात्मिक शक्तीची जोड लागत नाही तोपर्यंत ते कार्य 100% पूर्ण होणार नाही. यावेळी बबनराव नवले व बबनशेठ कटारिया यांनी उपस्थित भाविकांना महाप्रसादाची पंगत दिली. यावेळी श्रीराम सेवा मंडळातील सर्व सदस्य उपस्थित होते. प्रतिनिधी राहुल कोळसेसह सुवर्णा ताकटे, SP 24 TAAS, Nevasa.